महाराष्ट्रातील <clears throat> जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीचे निकाल हाती येत आहेत. आता काउंटिंगचा शेवटचा टप्पा चाललेला आहे आणि आतापर्यंत हाती आलेले निकाल आणि अंतिम टप्प्यातले कल लक्षात घेता महाराष्ट्राच्या जनतेने पुन्हा एकदा महायुतीवरच आपला विश्वास दाखवलेला आहे. 12 जिल्हा परिषदांमध्ये भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा सर्वात मोठा पक्ष म्हणून या ठिकाणी स्थापित झालेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि 12ही जिल्हा परिषदांमध्ये महायुतीचीच सत्ता येईल हे आता अतिशय स्पष्ट झालेलं आहे. साधारण आपण बघितलं तर जवळपास या ठिकाणी 60 ठिकाणी भाजप नंबर 1 वर आहे. छत्रपती संभाजीनगर, सिंधुदुर्ग, सोलापूर, सांगली, धाराशिव, परभणी आणि सातारा. शिवसेना 2 ठिकाणी नंबर 1 वर आहे, रत्नागिरी आणि रायगड. राष्ट्रवादी काँग्रेस पुण्यामध्ये नंबर 1 वर आहे आणि जिथे तीनही पक्ष एकत्रित लढलो अशा कोल्हापूर आणि लातूरमध्ये देखील आम्हीच नंबर 1 वर आहोत, महायुतीच नंबर 1 वर आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अतिशय चांगला अशा प्रकारचा हा कल समोर आलेला आहे. भारतीय जनता पक्षाकरता देखील आपला 2017चा रेकॉर्ड हा भाजपने तोडलेला आहे. 2017 साली या जिल्हा परिषदांमध्ये भाजपला 141 जागा होत्या. आता अजून निकाल पूर्ण व्हायचे आहेत, पण घोषित झालेल्या निकालांमध्येच 236 जागा या भाजपला मिळालेल्या आहेत आणि भाजप हा नंबर 1 पक्ष म्हणून या ठिकाणी एस्टॅब्लिश झाला आहे. आपण जर पंचायत समितीचा विचार केला तर पंचायत समितीच्या आत्तापर्यंत घोषित जागा ज्या झालेल्या आहेत त्याच्यामध्ये 2017 साली भाजपला एकूण सगळ्या जागा मिळून 284 जागा होत्या, पण आतापर्यंतचा जो कल आहे त्यात 410 जागा भाजपला मिळालेल्या आहेत. त्यामुळे एक मला असं वाटतं मोठी उडी ही भारतीय जनता पक्षाने मारलेली आहे आणि तशीच आमच्या मित्रांनाही चांगल्या जागा या ठिकाणी मिळालेल्या आहेत. साधारणपणे आपण 125 पंचायत समितीचा जर कल बघितला तर या 125 पैकी साधारणपणे 50 या पंचायत समिती भारतीय जनता पक्षाकडे असतील, 26 शिवसेनेकडे असतील, 23 राष्ट्रवादी काँग्रेसकडे असतील. बाकी मग आपण विचार केला तर एक 7 ते 8 काँग्रेसकडे, 7 ते 8 शरद पवार यांच्या पार्टीकडे आणि उबाठाकडे 5 अशा पद्धतीची आत्ताची परिस्थिती आहे. त्यामुळे इथे देखील आपण जर विचार केला तर महायुतीला 125 पैकी 100च्या वर पंचायत समिती जिंकता आलेल्या आहेत. हे देखील मला असं वाटतं एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. दुर्दैवाने या निवडणुकीच्या दरम्यान आमचे महायुतीतले एक वरिष्ठ नेते अजितदादा पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याचंही एक प्रकारे दुःख आम्हा सर्वांना आहे. मी स्वतः हा निर्णय केला होता की त्यामुळे मी प्रचार करणार नाही, त्यामुळे मी फक्त एक आव्हानाचा व्हिडिओ हा सगळ्या जिल्हा परिषदांमध्ये केला होता. पण एकूणच जी काही महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाची मानसिकता आहे ती मानसिकता यातनं पूर्णपणे समोर आलेली आहे. पहिले नगरपालिका, मग महानगरपालिका आणि आता जिल्हा परिषदा या सगळ्या निवडणुकातून महाराष्ट्र सरकारने केलेलं जे काम आहे या कामावर एक प्रकारे जनतेने शिक्कामोर्तबच केला आहे असं मी स्पष्टपणे म्हणेन. आमचे दोन्ही जे सहकारी पक्ष आहेत त्यांचंही मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाचे आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचंही अभिनंदन करतो की त्यांच्या नेतृत्वात एक अतिशय उत्तम अशा प्रकारचा विजय भारतीय जनता पक्षाला मिळून आता तिसऱ्याही निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी हा नंबर 1चा पक्ष झालेला आहे. महाराष्ट्राच्या जनतेचे देखील अतिशय मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याकरता आम्ही योग्य अशा प्रकारचा कारभार चालवू हे आश्वासन देखील त्यांना देतो. आज महाराष्ट्र में जिला पंचायत के चुनाव हुए. 12 जिला पंचायतों के चुनाव में पूरी 12 जगह हमारे महायुति को सत्ता मिलेगी और विशेष रूप से फिर एक बार भारतीय जनता पार्टी ही सबसे बड़े दल के रूप में उभरी है. ये सबसे बड़ा दल बना है. सबसे ज़्यादा सीटें ये बीजेपी को मिली है.
पंचायत समिति में भी भारतीय जनता पार्टी वापस सबसे बड़ा दल बना है। 2017 में जहां हमें 284 सीटें मिली थी, इस बार 410 सीटें हमको वहां पर मिली है। और कुल जो तहसील पंचायत समिति होती है उसमें से 125 में से तकरीबन 105 जगह पर हमारे महायुति के सभापति बनेंगे और हमको पूर्ण बहुमत वहां पर मिला है। इस प्रकार से महाराष्ट्र के ग्रामीण भागों में लोगों ने फिर एक बार भारतीय जनता पार्टी महायुति पर, हमारी सरकार पर, हमारे प्रधानमंत्री जी पर पूर्ण विश्वास जताया है। मैं जनता का बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं।
सर, भाजपाला यापूर्वी शहरी किंवा निमशहरी भाग म्हणून जास्त ओळखला जाणारा पार्टी होती, पण या निवडणुकीने स्पष्ट झालं की ग्रामीण भागामध्ये सुद्धा भाजपाची पॉप्युलरिटी वाढलेली आहे आणि पूर्ण.
2017 साली देखील आम्ही अतिशय चांगली मुसंडी ग्रामीण भागात मारली होती. 2014 असेल, 19 असेल किंवा 24 असेल, आम्ही ग्रामीण भागात विधानसभेत अतिशय चांगला विजय प्राप्त केला होता. पण यावेळी मात्र त्याहीपेक्षा मोठा विजय मिळालेला आहे. त्यामुळे हे तर आम्ही 2014 सालीच जे मिथक होतं की भाजप हा शहरी किंवा निमशहरी पक्ष आहे, हे आम्ही तोडलं होतं, ते 17मध्ये आम्ही अधोरेखित केलं आणि आता मात्र पूर्णपणे आम्ही ते स्थापित केलेलं आहे की भारतीय जनता पार्टी शहर, निमशहर आणि ग्रामीण अशा सगळ्या भागात नंबर 1चा पक्ष आहे.
सर, तुम्ही आता पंचायत समितीचा उल्लेख केला.
सर, महाविकास आघाडी
284 जागा 2017 साली होत्या, आता ते 400च्या वर गेल्यात. सातत्यानं हा जो ग्राफ वाढतो त्याची कारणं काय?
मला असं वाटतं की हा जनतेचा विश्वास आहे. एकूणच या देशामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी ज्या प्रकारे ग्रामविकासाचं कार्य हातामध्ये घेतलं, ज्या प्रकारे ग्रामीण इन्फ्रास्ट्रक्चर करता मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला, ज्या प्रकारे आवास योजना असेल, शौचालयाच्या योजना असतील किंवा लखपती दीदीची योजना असेल, अशा विविध योजनातनं एक सकारात्मक वातावरण तयार केलं आणि त्याचवेळी महाराष्ट्रातल्या सरकारने जे कार्य करून दाखवलं त्यामुळे एक मोठा विश्वास हा जनतेच्या मनामध्ये तयार झाला. आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल किंवा आमचे मित्रपक्ष असतील यांना एक प्रचंड समर्थन मिळतं आहे आणि त्याचाच परिणाम आहे की इतकी मोठी भरारी आम्ही या ठिकाणी मारली आहे.
सर, तुम्ही महायुतीमधून एकत्र
पण सर, विरोधकांनी याआधी ईव्हीएम वरती खापर फोडलं जातं पराभवाचं, मात्र काल ठाकरे गटाचे खासदार ओमराजे तर म्हटले की ईव्हीएम वरती कुठलाही संशय आम्हाला नाहीये, आम्हाला चिंतन करावं लागेल. आता या निवडणुकीमध्ये तुम्ही काय विरोधकांना सूचना?
मला असं वाटतं की ज्यांना हे वाटतं की आपल्याला चिंतन करावं लागेल ते अतिशय योग्य मार्गावर आहेत. कारण मी नेहमी सांगतो, आम्ही जिंकतो आहोत, आम्हाला आनंद आहे, पण कोणीही परमनंट जिंकत नसतं, कोणीही परमनंट हारत नसतं. पण जे लोक आपल्या हारण्याची कारणं शोधण्याच्या ऐवजी कोणावर तरी खापर फोडतात ते मात्र कधीच जिंकू शकत नाही. त्यामुळे जर अशा प्रकारचं रिअलायझेशन कोणाला होत असेल तर मला असं वाटतं की ते योग्य मार्गाने चाललेले आहेत.
सर, तुम्ही महायुती म्हणून एवढा विजय मिळवला, महाविकास आघाडी तुमच्या विरोधात तयार केली होती, मात्र महाविकास आघाडी कुठे राहिलीच नाही असंच म्हणायचं का या सगळ्यात?
महाविकास आघाडी फारशी कुठे दिसत नाही आहे आणि खरं म्हणजे आम्हाला फारसं काही करण्याची गरज नाही. रोज सकाळी 9 वाजता त्यांचे प्रवक्ते जे स्टेटमेंट्स देतात त्यामुळे आम्हाला निश्चित मोठा फायदा होतो. त्यामुळे आम्हाला फार काही करण्याची आवश्यकता पडत नाही. रोज त्यांची मतं कमी करण्याचं काम हे त्यांच्याच माध्यमातून होतं आणि आपणही लोक त्या ज्या काही त्यांचे काही जे काही स्टेटमेंट्स असतात की ज्याला कुठलाही अर्थ नसतो, ज्याला कुठलीही सत्यता नसते, ज्याला कुठलाही बेसिस नसतं, याला इतकी व्यापक प्रसिद्धी देता की त्यामुळे उलट आमचंच काम होतं आणि लोकांचा त्यांच्यावरचा विश्वास रोज कमी होत जातो.
सर, विरोधकांनी आधीच हार मानलेली असं चित्र या सगळ्या निवडणुकांमध्ये पाहायला मिळालं, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये विरोधक आणि सत्ताधारी अशी टक्कर गेल्या अनेक वर्षाच्या निवडणुकीची पाहायला मिळाली होती, परंतु या निवडणुकीत विरोधक आधीच हारले होते असं चित्र पाहायला मिळालं.
मला असं वाटतं की मुळामध्ये विरोधकांमध्ये जी लढण्याची एक शक्ती पाहिजे किंवा लढण्याची जी इच्छाशक्ती पाहिजे त्या इच्छाशक्तीचा कुठेतरी अभाव दिसतोय. शेवटी विरोधी पक्षात काम करत असताना जनतेमध्ये जाऊन आपल्याला त्या ठिकाणी काम करावं लागतं, जनतेचा आवाज बनावा लागतो. पण विरोधी पक्ष हा केवळ माध्यमांमध्ये दिसतो, विरोधी पक्ष कुठेही जनतेत दिसत नाही. तो जोपर्यंत माध्यमांमध्ये आहे तोपर्यंत जनता त्यांच्यासोबत जाणार नाही.
साहेब, त्रिभाषा संदर्भातल्या कमिटीचा रिपोर्ट आज सादर केला आहे.
आज अहवाल.
आज आमच्या पुढे या समितीने आपला अहवाल सादर केलेला आहे. आता हा जो अहवाल आहे हा अहवाल आमच्या मंत्रिमंडळापुढे आम्ही मांडू. त्यातल्या ज्या विविध शिफारसी आहेत त्या शिफारसींवर मंत्रिमंडळ चर्चा करेल आणि त्यातल्या कुठल्या शिफारसी स्वीकारायच्या आहेत, कुठल्या मॉडिफाय करायच्या आहेत या संदर्भातली जी काही निर्णय आहे ते मंत्रिमंडळ घेईल आणि त्यानंतरच आपल्याला त्या संदर्भातलं ब्रीफिंग केलं जाईल.
सर, ये त्रिभाषा सूत्र
देखिए, हमने जो कमेटी तैयार की थी उस कमेटी ने आज हमको रिपोर्ट दिया है. ये जो रिपोर्ट है अब कैबिनेट के सामने जाएगा. इसको स्वीकारने का या उसमें कोई मॉडिफिकेशन की आवश्यकता होगी या उसको पूर्ण रूप से स्वीकारना है, इसके ऊपर कैबिनेट निर्णय करेगा. उसके बाद आपको इसकी पूरी जानकारी दी जाएगी.
सर, एक सवाल जो है, 100 साल पूरे होने का आरएसएस का बड़ा कार्यक्रम था जिसमें तमाम सेलिब्रिटी शामिल हुए. इसमें बयान जो है आरएसएस प्रमुख ने दिया कि अगर वीर सावरकर को भारत रत्न दिया जाता है तो इससे भारत रत्न का सम्मान बढ़ेगा. इसको आप
देखिए, अमूमन जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के पूजनीय सरसंघ चालक जी बयान देते हैं उसके ऊपर हम कभी दूसरा बयान नहीं देते या उसके ऊपर हम कभी अपना मत व्यक्त नहीं करते, क्योंकि हम ऐसा मानते हैं कि वो जो बोलते हैं ये एक प्रकार से दिशा दर्शक होता है. उस पर वापस किसी ने अपनी बात को रखना ये हमारे में प्रथा नहीं है.
सर, एक सवाल हिंदी में कि आपने चुनाव मतलब जो निधन हुआ अजीत दादा का, उसके बाद आपने फैसला लिया कि आप नहीं जाएंगे. अगर आप चुनाव प्रचार में जाते तो आपको लगता है कि इससे और भी बेटर जो है रिजल्ट आता, व्हाइट वॉश होता एक तरह से ये. और विपक्ष की ऐसी हालत क्यों हो गई है कि लगातार वो किसी भी चुनाव में टिक ही नहीं पा रही, उनका अस्तित्व खतरे में आ रहा है. और दूसरा, कांग्रेस अब महाविकास आघाड़ी से अलग से चुनाव लड़ने की तैयारी कर रही है.
देखिए, मैंने बहुत सोच समझकर ये निर्णय किया था कि अजीत दादा जो हमारे सहयोगी थे, हमारे मित्र भी थे, हमारे उप मुख्यमंत्री भी थे, उनका निधन होने के बाद मैं उसके आगे प्रचार नहीं करूंगा. तो मुझे ऐसा लगता है कि एक बार ये निर्णय लेने के बाद उसमें फ़ायदे नुकसान का कोई विषय नहीं होता, उस प्रकार से विचार भी नहीं किया जाना चाहिए. मुझे लगता है कि जो रिजल्ट आया है उससे मैं समाधानी हूँ.
तर सार्वजनिक संस्थांच्या या निवडणुका पाहता आता काँग्रेस कुठेतरी एकला चलोच्या भूमिकेमध्ये दिसून येते, कारण की आता त्यांच्याकडून अशा पद्धतीचे वक्तव्य देखील यायला सुरुवात झालेली आहे.
बघा, शेवटी काँग्रेसने काय करायचं हा त्यांचा निर्णय आहे. अनेक वेळा अशा पद्धतीचा निर्णय घेत असताना असं लक्षात येतं की अशा प्रकारच्या अलायन्सेसमध्ये फायदा होत नाही आहे, त्यावेळी अशा प्रकारचा निर्णय कुठलाही पक्ष घेतो. मला असं वाटतं की कदाचित काँग्रेसला हे रिअलायझेशन झालं असेल की त्यांनी ज्या प्रकारच्या युत्या केल्या किंवा ज्या प्रकारचे अलायन्सेस केले, ज्या प्रकारची युती केली, त्यांनी त्यांचं नुकसान झालं, त्यांचा फायदा झाला नाही, म्हणून ते निर्णय करत असतील. त्यांचा व्यक्तिगत तो निर्णय आहे, त्याच्यावर माझी कुठली टिप्पणी नाही.
सर, ये मैं हिंदी में पूछ रहा था कि
मला देखील ही माहिती मिळाली की म्हणजे मला माध्यमातूनच मिळाली, मला काही अधिकृत माहिती मिळालेली नाही, पण
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील जिल्हा व पंचायत समिती निवडणुकीत भाजप महायुतीच्या विजयाचे निरीक्षण मांडले आणि भाजप सर्वाधिक जागा मिळवून नंबर 1 पक्ष ठरल्याचे अधोरेखित केले. त्यांनी विरोधकांनी जनतेच्या अपेक्षा समजून घेणे सोडल्याची टीका केली. त्यांनी निवडणुकीत मिळालेल्या बहुमतामुळे महायुतीला ग्रामीण महाराष्ट्रात मजबूत स्थान प्राप्त झाले असल्याचे सांगितले. त्यांनी अतिरिक्त राजकीय गैरसोयीवर लक्ष ठेवण्याची गरज आणि कायदा सुव्यवस्थेच्या महत्त्वावर भर दिला. तसेच नागरिकांच्या हितासाठी प्रशासन आणि पक्षांच्या एकत्रित प्रयत्नांची महत्त्वाची भूमिका त्यांनी सांगितली. त्यांनी विरोधकांच्या चुकीच्या कल्पना व तंत्रामुळे जनतेवर होणाऱ्या परिणामावरही मात केली आहे. मुंबई जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत मिळालेल्या घवघवीत यशानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत माध्यमांशी संवाद साधला. जनतेने विरोधकांच्या पोकळ नकारावरून विकासाला साथ दिली आहे. या निकालांनी हे सिद्ध केले आहे की भाजप हा राज्यातील सर्वाधिक पसंतीचा नंबर 1 पक्ष आहे, असे मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी त्यांनी ग्रामीण भागात महायुतीची पकड अधिक मजबूत झाल्याचा दावा केला आहे आणि प्रशासकीय भर दिला आहे. आणि नंबर 1 पक्ष भाजप सर्वाधिक जागा जिंकून पहिल्या क्रमांकावर आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निकालातून ग्रामीण जनतेचा महायुतीवर जास्त विश्वास बसला असे त्यांनी सांगितले आहे. विरोधकांनी जनतेच्या अपेक्षा पुढे पाठ फिरवली आहे. त्यांच्या चुकीच्या तंत्रांना जनतेने उत्तर दिले आहे. विजयांचा जल्लोष करताना कायदा राखणे आणि राजकीय गैरसोयीवर लक्ष ठेवणे जास्त गरजेचे आहे, असेही मुख्यमंत्री म्हणाले. ग्रामीण महाराष्ट्राने आपला निकाल दिला आहे आणि पुन्हा एकदा कमळ जोराने फुलले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की जनतेने केवळ मतदान केले नाही, तर विरोधकांच्या नकारात्मक राजकारणाला जागा दाखवून दिली आहे. विरोधक जनतेपासून तुटले आहेत. यांच्या कल्पनाशक्तीपेक्षा जनतेचा प्रश्न मोठे आहे. हा विजय केवळ विजयाचा उत्सव नाही, तर जबाबदारीची जाणीव आहे. महायुती आता अधिक वेगाने कामाला लागणार, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना जनतेस सांगितले आहे.
ग्रोथ इंजन असून राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलर्सपर्यंत नेण्यासाठी आखलेल्या रोडमॅपची त्यांनी माहिती दिली. येत्या 6 महिन्यात मुंबई आणि पुणे पट्ट्यात येणाऱ्या मोठ्या सिमेंट क्लस्टर आणि डाटा सेंटर प्रकल्पाबद्दल त्यांनी सूतोवाच केले. विमानतळाचे काम अंतिम टप्प्यात असून त्याच्या कनेक्टिव्हिटीसाठी सुरू असलेल्या मल्टीमोडल लॉजिस्टिक पार्कवर त्यांनी भर दिला. मराठवाडा वॉटर ग्रीड आणि जलयुक्त शिवार 2च्या प्रगतीचा आढावा सादर केला. फडणवीसांनी विरोधकांच्या नॅरेटिव्ह सेट करण्याच्या प्रयत्नावर जोरदार टीका केली. आम्ही कामातून उत्तर देतो, केवळ सोशल मीडियातून नाही, असे म्हणत त्यांनी सत्ताधारी पक्षांचा आत्मविश्वास दाखवून दिला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत असलेल्या प्रश्नावर त्यांनी स्पष्ट केले की भाजप आणि मित्रपक्ष पूर्ण ताकदीने मैदानात उतरलेत. या माहितीवरून तुम्हाला काय वाटले? तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि माझा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
को समझना छोड़ दिया है. अव्वल तो पूरा विपक्ष ये केवल मीडिया में नजर आता है, वो कहीं पर भी जमीन पर नजर नहीं आता. लोगों की अपेक्षाओं को समझने का काम विपक्ष ने छोड़ दिया है. अपनी अपेक्षाओं को लोगों की अपेक्षा समझना, इससे बड़ी भूल राजनीति में कोई नहीं होती. इसलिए जो विषयों को वो विषय मानकर लगातार उसके ऊपर बोलते रहते हैं, उन विषयों से आम जनता को कोई लेन देन नहीं है. जिस प्रकार से बिना कारण के बहुत ही ओछी राजनीति करते हुए प्रधानमंत्री जी पर वे टिप्पणी करते हैं, ये भी जनता को पसंद नहीं है. मुझे ऐसा लगता है कि जब तक जनता की नब्ज को विपक्ष समझेगा नहीं, जनता की बात जब तक विपक्ष करेगा नहीं और मीडिया से निकलकर जब तक जनता के बीच विपक्ष जाएगा नहीं, तब तक वो चुनाव हारता रहेगा.
सर, कर्नाटकमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तो काढण्याचं काम कुठेतरी झालेलं आहे. याआधी महात्मा फुलेंच्या पुतळ्याची विटंबना झालेली होती, आता छत्रपतींच्या पुतळ्याची देखील विटंबना झाली.
नाही, ही अतिशय मला असं वाटतं चिंतेची बाब आहे. ज्या प्रकारे महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली, हा खरोखर एक विकृत अशा प्रकारच्या मानसिकतेचा प्रकार आहे आणि त्याहीपेक्षा त्याच्यावर काही लोकांनी ज्या प्रकारे राजकारण करण्याचा प्रयत्न केला, काही लोकांनी त्याच्या सत्यतेत न जाता जाणीवपूर्वक नरेटिव्ह निर्माण करायचा प्रयत्न केला, त्या लोकांच्याबद्दल देखील मला दुःख वाटतं की कोणी हे काम केलेलं आहे हे शोधण्यापेक्षा कोणावर तरी ते थोपण्याची इच्छा त्या लोकांमध्ये जास्त दिसते. पण आमची मागणी आहे की तिथल्या सरकारने तात्काळ ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्याची विटंबना केलेली आहे त्यांना शोधून काढावं आणि कडक शिक्षा त्याला व्हावी. कर्नाटकचं जे आपण सांगितलं, मला आत्ता त्याची पूर्ण माहिती नाही आहे, मी जरूर त्याची माहिती घेईन आणि त्या ठिकाणी कुठेही छत्रपती शिवरायांचा किंवा महापुरुषांचा एखादा जर असा पुतळा असेल आणि तो कायदेशीर असेल तर त्या ठिकाणी सरकारने अशा प्रकारची कुठलीही कारवाई करणं हे अयोग्य आहे.